ती त्याच्यासाठी सजते सवरते. मित्रांनो, इतरांसाठी नाही तर त्याला आवडेल म्हणून त्या त्या कधी नवी कपडे तर कधी केसांची स्टाईल बदलतात. त्यांच्या स्वप्नांना पाठिंबा देतात. म्हणजे तिला जर एखादा पुरुष आवडू लागला तर त्याच्या स्वप्नांना ती पाठिंबा देते. काही मोठं करायला निघाला तर पहिल्यांदा रांगेत उभी राहून त्याला तू करू शकतोस असं म्हणते. म्हणजेच एक प्रोत्साहन देते. त्याच्यासोबत वेळ घालवायला उत्सुक असते. गर्दीतल्या गप्पा असोत किंवा शांत बसणं असो, तिच्यासाठी तो क्षण सर्वात जास्त असतो. त्याच्या चुकांवर झाक घालते. इतरांना दोष दिसतो पण ती म्हणते तो माणूस आहे, चुकतो पण वाईट नाही. त्याला आपलं मन मनातलं मानतं मानते आणि ती ती म्हणजे ती मीच्या पलीकडे जाऊन ती आपलं या भावनेत जगते. मित्रांनो, त्याच्या मित्र परिवारात जुळवून घेते. त्याचं घर, त्याचे नातेवाईक त्यांना आपलं मानून जुळवून घेण्याचा प्रयत्न मात्र ती नेहमीच करताना तुम्हाला दिसेल. त्यांच्यासमोर मुलगीसारखं वागते. जगासमोर कणखर दिसली तरी त्याच्यासमोर खऱ्या भावनांनी हसणे, लाडीक वागणे वितळतात. त्याच्याशी मनमोकळे बोलतात. जगाशी लढल्या तरी तिचं खरं जगणं फक्त त्याच्याशी बोलण्यात असतं. मित्रांनो, जेव्हा ही लक्षणं तो तुम्हाला त्या स्त्रीमध्ये दिसतात किंवा तुमच्यासोबत असं घडत असेल तर मित्रांनो, ती खूप तुम तुमच्यावरती प्रेम करते. तुम्ही तिला अगदी मनापासून आवडता आणि अशा व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून कधीच गमावू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.